शेतकरी बांधवांनो, मी आपला किसान मित्र शुभम इंगोले बोलून राहिलेलो आहे. तर गाव वाघळूद, तहसील मालेगाव, जिल्हा वाशिम या ठिकाणी, महाराष्ट्र इथून. तर आपण माझ्या मागे बघू शकता, ही चारू व्हेरायटी पेरलेली आहे गोपाल भाऊ देशमुख यांनी त्यांच्या शेतामध्ये. आणि त्यांनी जे दोन्ही तुरीचे मधातला गॅप जे आहे तो जवळजवळ ठेवलेला आहे 10 ते 11 फूट आणि त्यांनी बेड पाडलेला आहे 4 फुटाचा. आणि त्या 4 फुटाच्या बेडमध्ये त्यांनी तुरीचं जे तास आहेत ते दोन लावलेले आहेत आणि त्या 2 तासामध्ये त्यांनी जवळजवळ 1.5 फुटाचा गॅप ठेवलेला आहे तुरीलाही आणि सोयाबीनलाही. सोयाबीनचेही दोनच तास लावलेले आहेत आणि 2 तासामध्ये त्यांनी 1.5 फुटाचा गॅप ठेवलेला आहे. आणि त्यांनी या टेक्नॉलॉजीमधूनच 2021मध्ये तुरीचं उत्पन्न घेतलं होतं जवळपास एकरी 12 क्विंटल आणि सोयाबीनचं म्हणजे हीच व्हेरायटी पेरली होती फुले दुर्वा, फुले दुर्वाचं घेतलं होतं एकरी 14 क्विंटल. तर आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा यूज करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. आणि चारू व्हेरायटीला जवळपास त्यांनी त्यावेळेस दोन वेळा खोडलं होतं, म्हणजे 40व्या दिवशी आणि 70व्या दिवशी. तर आपण पण जवळजवळ 1.5 महिन्याला आणि अडीच महिन्याला दोनदा खुडणी करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर व्हिडिओला पाहण्यासाठी आपले खूप खूप आभार.